आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
कुणी तिकीट कापलं, कुणी डाव रचला, षडयंत्र कुणी केलं.
लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, Vita, Sangli road, M I D C समोर, कारवे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव चाळीस तेहतीस एकोणसाठ त्र्याण्णव, चौऱ्याण्णव झिरो तीन त्र्याहत्तर एकोणचाळीस सोळा. मॅनेजर कॉन्टॅक्ट नंबर ऐंशी झिरो सात चौऱ्याऐंशी चोवीस पंचवीस. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल.
सांगली लोकसभेच्या प्रचारानिमित्त मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, वेळावर मी नाव घेत नाही, उपस्थित खानापूर व आसपासच्या सगळ्या गावातून खेड्यातून उपस्थित असलेले सर्व काँग्रेस पक्षावर, वसंतदादा घरावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी, मित्र, यायला थोडा उशीर झाला, कार्यक्रम थोडा लेट चाललेला आहे.
ओ फोटोग्राफर मागे सरा.
मी भाषण करणार सविस्तर आणि माझ्या नंतरही अजूनही खूप वक्ते बोलणार आहेत, त्यामुळे निवांत बसून घ्या, अजून कार्यक्रम भरपूर वेळ चालणार आहे. या लोकसभेच्या प्रचारासंदर्भी दोन तीन महिन्यापूर्वी आपल्या परिसरातील प्रत्येक भागाचा दौरा हा मी केला. प्रत्येक गावात गेलो, प्रत्येक गावात जाऊन तिथले अडचणी समजून घेतल्या. संभाव्य उमेदवार म्हणून मी तुमच्या पुढे आलो असं मी त्या लोकांना सांगितलं. काही दिवसांनी काँग्रेस पक्षाचा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी तुमच्या पुढे येईन हे सुद्धा मी सगळ्यांना कळवलं. मध्ये दोन तीन महिन्याच्या काळात काय घडलं, कसं घडलं, दिल्ली, मुंबई, नागपूर फेऱ्या कशा झाल्या आणि ह्यातनं का कुणी तिकीट कापलं, कुणी डाव रचला, षडयंत्र कुणी केलं हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही, सगळ्यांना हे ह्यापूर्वी माहीत. आणि म्हणून अपक्ष म्हणून मी तुमच्या पुढे आज उभा आहे. माझी ही तयारी नव्हती, माझी ही मानसिकता नव्हती की आपण ही निवडणूक बिनविरोध अपक्ष म्हणून लढावी. अपक्ष लढायची तयारी नसली तरी ही जागा काँग्रेस पक्षाकडे असली पाहिजे. मी जरी उमेदवार नसलो तरी पक्षाने ही जागा लढवावी, हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला होता. कुठे आम्ही कुठे तर कमी पडलो म्हणून ह्या ठिकाणी भाजप निवडून आली होती. पुन्हा काँग्रेसवर प्रेम करणारी, वसंतदादा घरावर प्रेम करणारी, संपतराव नानांवर प्रेम करणारी, पतंगराव कदम साहेबांवर प्रेम करणारी ह्या सांगली जिल्ह्यात किती माणसं आहेत हे दाखवून घेण्याची ही दोन हजार चोवीस ची लोकसभेची वेळ आली होती. माझा डाव केला अन्याय फक्त माझ्यावर नाही, अन्याय पक्षावर झाला, पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यावर झाला. जो झटतो तो म्हणतो कधीतरी आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समितीची उमेदवारी मिळेल, नगर पंचायतीची उमेदवारी मिळेल, महापालिकेची उमेदवारी मिळेल. सांगली जिल्ह्यात सगळ्यात मोठा पक्षाचा कार्यकर्ता म्हणून जो वावरत होता त्याला सांगली जिल्ह्यात सगळ्यात कमकुवत पक्षाला खासदारकीचं तिकीट गेलं, ही गोष्ट जरा सुद्धा रुचली नाही. आणि म्हणून प्रत्येकाने हाक दिली की विशाल पाटील तुम्ही अर्ज भरला पाहिजे. भाजपच्या विरोधात जनता आहे, भाजपला शेतकरी वर्ग वैतागलेला आहे, तरुण वैतागलेला आहे, भाजपला पर्याय म्हणून आपल्याकडे उमेदवार पाहिजे. ह्या संजय काकांना ह्या वेळा पुन्हा संधी देण्यासारखी परिस्थिती नाही आहे. उमेदवार चांगला लढला पाहिजे, तुम्ही लढा. एक डमी उमेदवार, मॅच फिक्सिंग करणारा उमेदवार समोर भाजपनी स्वतःच्या शिवसेने माध्यमातून आणला की ज्या उमेदवारांनी जर मी अर्ज भरला नसता तर कदाचित भाजपकडनं एखादी चांगली ऑफर देऊन अर्ज काढून घेऊन संजय काकांना ह्या मतदारसंघात बिनविरोध सुद्धा करून टाकला असता. ह्या परिस्थितीत तुमच्या सगळ्यांचा रेटा आला की अर्ज भरला पाहिजे, मी अर्ज भरला. तुमच्या सगळ्यांचा रेटा होता की अर्ज काढायचा नाही, तुम्ही भरलाय तो लढायसाठी भरलाय, काढायसाठी नाही. मग मोठ्या प्रमाणात मला फोन येऊ लागले नेतृत्वाकडून की विशाल पाटील थांबा लागते, पक्ष शिस्त मोडू नका. मी म्हणलं माझं बंड हे माझं बंड नाही आहे, माझं बंड हे सांगली जिल्ह्याच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं बंड आहे. मग ते म्हटले अहो फक्त पदाचाच विषय असेल तर राज्यसभेवर तुम्हाला बिन खर्चाचं बिन मेहनतीचं आम्ही पाठवायला तयार आहे, उद्या म्हटला तर उद्या जाहीर करतो. आणि त्यांनी प्रेस घेऊन तसं जाहीरही केलं. विधान परिषद पाहिजे असेल तर विधान परिषद देतो, येणारी विधानसभा पाहिजे असेल तर विधानसभा देतो, त्यानंतर मंत्रिपदाचा सुद्धा तुमचा विचार करू, पण माघार घ्या. स्वतःच्या स्वार्थासाठी जर मी ही निवडणूक लढवली असती तर स्वाभाविक आहे हा मिळालेला एवढा मोठा मौका, ही संधी मी सोडली नसती. मग आपण पक्षाच्या अस्तित्वासाठी लढतोय. वसंतदादांचा विचार ह्या जिल्ह्यात जिवंत राहायला पाहिजे. लोक म्हणतात वसंतदादांचा घर संपवण्याचा प्रयत्न चालला होता, असेलही. जनतेला जसं लक्षात आलं, कदाचित दिल्लीवाल्यांना सुद्धा लक्षात आलं असेल म्हणून ते म्हटले अहो असं होऊ देणार नाही, तुम्हाला देऊ राज्यसभा.
तुम्ही म्हणून आता तुम्ही द्याल म्हणताय, कारण जनतेचा रेटा तुम्ही पाहिला. आता जनता खूप पुढे गेलेली आहे. ही निवडणूक आता विशाल पाटलाची राहिलेली नाही. ही निवडणूक आता जनतेने स्वतःची समजून हातात घेतलेली आहे. विशाल पाटील उमेदवार नाही आहे. प्रत्येकाला वाटते की स्वतः मीच उमेदवार आहे. विशाल पाटील फक्त चेहरा आहे. आपल्या आशा, आपल्या आकांक्षा, आपला हवेला आपल्याला हवे असलेला बदल, आपल्याला झालेला त्रास, या सांगली जिल्ह्याला जे जे गरजेचं आहे ते आपल्याला भाजपच्या दहा वर्षाच्या खासदारांनी दिलं नाही, म्हणून बदल हवा.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.